आमच्यासाठी महायुती आघाडी सारखीच येत कारण त्या म्हणण्याचा अर्थ असा आहे महाविकास आघाडी आणि महायुती सारखेच येत या म्हणण्याचा उद्देश माझा असा होता हे सारखेच येत यांनी आमचं दोघांनी वाटलं गेलेलं दोघांनी जय शिवराय सगळ्यांना किंवा हॉस्पिटलमध्ये परंतु काय बातम्या बाहेर या निवडणुकीबद्दल असं सांगितलं आहे मी तसं सांगितलं आहे किंवा कोणाची स्थिती कळतो आहे त्याची करतो आहे कशी करतो आहे असा आता एक आहे याला राजकीय लोक आहे म्हणाय नेमा एक बदल दुखी झाली त्याची ते सम्रम बसले गुणाकार शब्दाचा गैरार्थ ते फक्त शब्दाचा गैरार्थ काय तर काय म्हणत नाही हे तर म्हणजे महायुती आणि आघाडी आपल्यासाठी सारखीच ते हसत म्हणतोय मी नाही का आपण हसत उंडून लावल्यासारखं नाही म्हणतोय एखाद्याला हो आमच्यासाठी महायुती आघाडी सारखीच येत कारण त्या म्हणण्याचा अर्थ असा आहे महाविकास आघाडी आणि महायुती सारखेचे ते या म्हणण्याचा उद्देश माझा असा होता की सारखे आमचं दोघांनी वाटल केले दोघांनी पण दोघांसाठी तर मी आज नाही दोन महिन्यापासून म्हणतोय बाप मराठ्यांना दोन महिन्यापासून दोघांनी काय कल्याण केलं आपण दोघांनी वाटलं केलं फक्त मी हे सांगतोय प्रामाणिकपणानं की मी या निवडणुकीत नाहीये त्यामुळे मी कोणाला पाठिंबा देऊ शकत नाही ना मी कोणाला बारा आमवू शकतो ना कोणाला पाठिंबा आहे नाही दोन्ही नाही म्हणू शकत आहे कोणाला पाठिंबा दिलाय मी फक्त एवढं प्रामाणिक मतानं माझ्या समाजात सांगितले सगळ्या स्वराच्या अंमलबजावण्याच्या बाजूने कुंदी आणि मराठा एकच या बाजून जो राहील त्याला सहकार्य करा मग तुम्ही कोणालाही करा असं मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आजच नाही कोणालाही करा कोणालाही पाहा पण ह्यावेळेस अस पाडा मराठ्यांच्या मताची ताकद दिसली पाहिजे मराठ्याला इथून पुढं मराठ्याच्या मताला गेले पाहिजे कोणालाही पाडा पण आपल्या सगळ्या मदत करा सोयऱ्याच्या बाजूला त्याला मदत करा जो तुम्हाला योग्य वाटतोय की हा सगळ्या सोयऱ्याच्या बाजूने ज्याला करायचं तुम्ही त्याला करा ही निवडणूक समाजाच्या जोरात हे जीव असेल हे मी प्रामाणिकपणान आजने पायी आपण सांगतो मी बोलता बोलता म्हणलो आमच्यासाठी नाही बोलता बोलता म्हणलो महायुती हसत हसत झालेला दोष महायुती आणि आघाडी आमच्यासाठी साठ मला असं म्हणायचं होत महायुती आणि आघाडी ते आमच्यासाठी साठ दिस याचा अर्थ आहे दोघांची दोघही साठे जिथे यांनी वाटवळ केलं आमचं कुणीच न कल्याण केलेलं दोन्ही आराम करेस हे यांनी दोघांनी माझ्या माय बाप मराठ्यांचं सत्तर वर्ष स्वागत केलं फक्त ते शब्दाचा शब्द प्रयोग केला भ्रम निर्माण करायचा म्हणजे पाटील म्हणले दरगा पाटील म्हणले माहिती चांगली आहे आणि मग आई कशी आगड चांगली आहे आणि त्यांना मत धान करा दो काय लागतात मत धान म्हणून राहिली आणि तुमच्या का डोके सरले अब्बधीर झाले काय राजकारण तुमच्या डोक्यात घुसले काय फेक आहे त्या तुमच्या काय छापून आणताय तुम्ही दैनिकावर बी आणि त्याच बातम्या राजकीय लोक आता व्हायरल करायला माझे कि मी म्हणलोय महायुती चांगली मग विकास आघाडी चांगली दोन्ही चांगले तुम्ही दोन्हीला मतदान करा म्हणून का महाराष्ट्राला कोणाला एकाला या कलवायच ना मी या भूमिकेत सध्या की मी राजकारणात नाही त्यामुळे मी समाजात सांगितलं तुम्ही कोणाला मदत करा कोणाला सहकार्य करा सगळ्या स्वराच्या अंबोल बघांच्या बाजूला जो असेल जो मराठा आणि कुणबी एकच या कायद्याच्या बाजूला असत त्याला यावेळेस मराठ्यांनी सहकार्य करा पाडण्यासुद्धा मराठ्यांचा खूप मोठा विजय उभा तर रावा असं काही नाही पाडण्यासुद्धा लय मोठा विजय पाडा एखाद्याला पाच पिढ्यातून उभा नाही राहायला पाहिजे आणि असं जर फडसाडपणा कोणी करत असला मुद्दाम त्याला तर लय लवकर पाडा या बातम्या पसर मारा सोडू नका मी मराठ्यांची मूळ काय असते ना ते तुम्हाला विधानसभेला काच कदा केलं आता नाही या निवडणुकीत मराठा समाजाची मीच समाज एक करायचा आणि मीच माती मी सळायचा त्यामुळे यावेळेस आपल्याला उमेदवार उभा कर करायचे नव्हते कर आपल्याकडे वेळ कमी होता कि मोठी निवडणूक असती आपल्याला ते करायचं होतं की आता नको म्हणून आपण समाजाला स्पष्ट सांगितलं होतं म्हणून मी सविस्तर बोलायला लागलो ला आज तुमच्या आपल्या याच्या माध्यमातून हे सगळे बांधव इथं आपले मोबाईलवर लाईव्ह करतायत त्यांच्या माध्यमातून मी सविस्तर बोलायला आहे आणि सविस्तर बोलल्यामुळे तुमच्या लक्षात येते एखादी काटछाट होती दुसरीकडे बोलल्यावर म्हणून सविस्तर बोलायला लागलो दुसरीकडे काटछाट करते आठ दहा पितीत नेडा पितीच म्हणून सविस्तर बोलायला लागलो पुन्हा एकदा सांगतो भ्रम निर्माण करू नका करणाऱ्याने करणाऱ्याचे नाव आहे पुढं चालून तुझ्या नेत्याला बी गरज आहे पुढं चालून तुलाही गरज आहे तू जर असलेल्या काड्या कटशील कसला एखादा भगार नेता निवडून आणण्यासाठी माझ्या समाजात काही संभ्रम पसरशील तर तुला सुद्धा पुढे मराठ्यांच्या दारात जायचंय पुढे तुला, तुला जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे तू सरपंच आहे तो हा नेता येणार आहे पुन्हा आमदार केला गेला त्याला त्यामुळं खोटे संभ्रम निर्माण करू नका नाटक पसरू नका मूठ मी उघडली काय केली का हे तुम्हाला विधानसभेला सांग मी काय म्हणलोय त्या हसण्यावर आपल्या ग्रामीण भागात सहज म्हणलं जातं एखाद्याला जाणून बुजून म्हणलं जात ते आ ते होय महाविकास आघाडी बी महायुती बी सारखेच येते हे बोललं जात किंवा आपण म्हणतो ते दोघं खूप चांगले आहेत याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की महायुतीनं सुद्धा महाविकास आघाडीला सुद्धा हे दोन्ही आम्हाला सारखेच येत याचा अर्थ असा या दोन्हीनं आमचं वाटोळ आम केलेलं एकाने आमचं कल्याण केल्याने सत्तर वर्ष झालं माझ्या गोरगरीब करोड महाराष्ट्रांच्या लेकर वाट लेकरांचा वाटोळ केल्याने आमच्या गोरगरीबांच्या लेकराचं रक्त पेरे आमच्या लोकांच्या जीवार मोरे झाले ते सगळे आमदार मंत्री खासदार आणि आमच्याच लोकांवरती फोटे गुन्हे दाखल करायला लागले हल्ले करत सगळेच सत्तर वर्षाचा मी नय आणण्याच सहन करतोय महाविकास आघाडी चालली नाहीये आणि महायुतीही चांगली नाहीये हे दोन्ही सारखेच आहेत त्यांनी आमचं पुरं उद्भव वाटोळ केले आहे समाजाचं म्हणून माझा समाज एक झालाय आम्ही लढून लढून आम्ही लढून लढून हे समाजाला मिळून दे आम्ही रक्त झालोय आजही मी काला सुस्थ झालोय मला माझं शरीर उपोषणामुळे साथ देत नाही आणि मी समाजाशी कधीच खोटं बोलत नाही कारण मी समाजाला मायबाप आहे मा मा या समाजाला नाही खोटं बोलत मी कधी आणि तुम्ही पुढचे आहे करा मी माझ्या समाजाचाच बाजून राहणार आहे मी कोणाची स्तुती नाही करणार ना महा नाही करणार ना महाविकास आघाडीची आणि मी माझ्या मराठा समाजाला या सहा महिन्यात कधीच म्हणलो नाही की महा आयुतीला मतदान करा का महाविकास आघाडीला करा हे दोन्ही सारखेच आहेत फक्त मी यावेळेस एवढंच सांगितलं की आपण निवडणुकीत नसल्यामुळं तो मला पर्याय नाही माझ्या मराठा समाजाला पर्याय नाही मतदान करायला तर मग तुमच्या बा तुमच्या अंगावरती ही निवडणूक सोडून दिली तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी सोडून दिली तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा ज्याला पाडायचं त्याला पाडा पण सगळ्या सोयांच्या अंमलबजावणीच्या बाजूला जो असेल मराठा आणि कुंडी एकच हे या कायद्याच्या बाजूने जो असेल त्याला तुम्ही सहकार्य करा पण मताची ताकद दाखवा तुमची एकजुटीची मराठ्यांची भीती पण मराठ्यांच्या मताची भीती नाही यावेळी इतकं ताकदे ना पाडा त्याचं पाच पिढ्या तरी कवाच बांधायला राहिलं पाहिजे इतक्या मराठीच्या मताची भीती वाटली आणि तेल तेल जे समाजाचं लेप्र मोठे व्हावात म्हणून आणि मी असं म्हणाल का महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही आहेत त्यांना मतदान करा आणि दोन्ही चांगले दोन्ही लोकस काय करा म्हणाल समाजाने दोन्ही लोक काय करायचं मग तरी म्हणून तरी म्हणायचं भानायचं याला कर नाहीत याला कर दोन्ही सारखे चांगले महायुती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली आहे दोन्ही सारखेच आहेत मग मराठी मतदान नेमकं कोणाला करा दोन्ही चांगले मानलं ते म्हणण्याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही सारखेच आहेत या दोघांनी आमचं वाटोळ केलं त्याचा अर्थ असा आहे मी मूठ खोलली खोलणार हे थोडे दिवस थांबा म्हणा तुम्ही तुम्हाला कळत मराठ्यांची मूठ काय असते मी नाही याच्यात म्हणून तुम्ही कार्य करायला वेळ मिळाला तुम्हाला खोटा प्रचार पसरला तुम्हाला वेळ मिळाला कुणी म्हणत पाटलाने गणिमे कावा सांगितलाय मला राहायचं सांगितलंय कुणी म्हणतं पाटलाचा मला पाठिंबा आहे अरे माझ्या समाजाचं कमून वापर करून त्याचा वाटोळा करता तुम्ही तो टाकतो उभारा मी सांगितलंय कोणाला उभारायचा अधिकारी तुम्ही तुमच्या जरा पण समाजाचं आंदोलनाचा फायदा घेऊ नका समाजाचं वाट होईल तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एकटं सुधारता तुम्ही खासदार होता नाही तर पडताना तुमच्यासाठी मग एवढ्या मोठ्या करून भर आणल्याचा तिथं आठवळा करता ताकतेवर लढा निवडून या पडा आम्हाला काय गेले उभं खांद्या करून पडा तिकडे नाही तर निवडून आम्हाला का काय दिले गे नाही मला विनाकारण त्रास देऊ नका कारण मला बोलता येत नाही मला तोंड चितकाल मी आजारी मला त्रास येऊ माझं शरीर या उपोषणामुळे मला नाही साध्य तरी मी मराठी घेत नाही रोज माझ्या मराण्याच्या समाजाच्या दारात मी आर्थिक घ्यायला जातो समाजाला जागृत करतोय आपल्या सगळ्या स्वयंची अंमलबाजून ही आचारसंहिता मिळाल्यावर करायची नारायणगडाचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे आठ दिवसात हे सांगतोय मी मी प्रामाणिकपणाने सगळ्याला सांगितलंय त्यामुळं मी असलं काहीतरी हे करायचं ते बोलण्याचा अर्थ ते महाविकास महायुती आणि महाविकास आघाडी चांगले आहेत आणि आपल्यासाठी हे सारखेच येत म्हणण्याचा उद्देश आहे की ते हसत म्हणलं जातं माणूस लय चांगले घरवती दोन्ही लय खास मुख्य घ्यायलाहीच लगेच ते शबसकी दिली पाहिजे त्यांना ती म्हणण्याचा अर्थ आहे त्याचा अर्थ लगेच जोडून टाकला मी काय म्हणलो महायुती आणि महाविकास आघाडी चांगली आहे त्यांना मतदान करा काय तुम्ही बीर झाला राजकीय स्वार्थासाठी काय संभ्रम पसरायला लागला तर मराठा एवढा गेला तुम्ही किती लिहिलं तर त्याचा संभ्रम पसरत नाही त्याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की दोन्ही आमचं वाटलं गेलेले सत्तर वर्षापूर्वी गेले चाळीस पंचाळीस वर्ष काय दिलं नाही त्या आघाड्या फागड्या ये काय दिलं सात महिने झालं माझा माय समज करोड वर आई सरकारला लाज वाटायला पाहिजे आपल्या राज्यातल्या आई पाच रस्ते वर्षाचे जीकर उन्हा तिघरचे आपल्या जे आरक्षण मागत लाज वाटायला पाहिजे त्यांचा अपमान येऊ महिला तडी पार करायला लागली ती हल्ले करायला लागले पहिले तसले त्यांनी होत सोळा सतरा टक्के आरक्षण आमचं ते घालून बसले त्यानंतर कोणचं काय केलं हे या फक्त यावेळेस आपण नसल्यामुळं हे संभ्रम पसरायला लागले मी कोणाला चांगलं म्हणतोय कोणाला वाईट म्हणतोय असं बोलून दाखवायचं त्यांना फक्त त्यांना त्यांची संभ्रम करून बाजू मारून द्यायची मराठ्यांना पुन्हा एकदा स्पष्टपणा सांगतो यावेळेस माझा राजकीय मार्ग नसल्यामुळं मी यावेळेस नाही त्यामुळे मी तुम्हाला कोणतंच मार्गदर्शन करू शकणार एक दुसरं मी कुठलाही पक्ष उभा केलेला नाही मी कोणाला पाठिंबा दिलेला नाही कोणी गनी मेकाव्यानं बाकी गनीमेकावे प्रयोग करत नाही मी जे भाषणात बोलतो ते जीवनात माझ्या जनरल मी ठेवतो हो। जीवनात सुद्धा जनरल भाषणात एक बोलतो घरी बसलेली बोलतो असं मी कधीच करत त्यामुळे कोणाला पाठिंबा द्या ना महाविकास आघाडीला पाठिंबा द्या ना महायुतीला द्या यावेळी स्पष्टपणानं सांगतो मी समाजाच्या जीवावरती ही निवडणूक सोडून दिलेली तुम्ही कोणालाही मतदान करा मला देणं घेणं नाही कोणालाही फक्त तुमच्या लेकराच्या बाजूने असला पाहिजे कारण मी तुमच्या लेकराच्या बाजूने तुमचे लेकर मोठे आहेत म्हणून तुमच्या लेकराच्या बाजून तो असला पाहिजे सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या बाजूने मराठा आणि कुंडी एकच या कायद्याच्या बाजूने असला पाहिजे तो बोलला पाहिजे नंतर त्याला तुम्ही सहकार्य करा आता मग तुम्हाला कोणाला तरी कराव लागलं फक्त काहीतरी आठ घालायची मग करायची मोक कोणालाही आता साथ द्यायची नाही अजिबात कुणाला मोठं करायचं नाही पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय उभाच रावास काय पाडण्यात लय मोठा विजय ज्याला पाडायचं त्याला पाडत टाकते ना पाडा मताची भीती वाटली पाहिजे मूठ उघडी का आहे तुम्हाला मराठीचे मूठ काय असते ना तुम्हाला विधानसभेला ठेव मराठीचे मूठ काय असते थे। त्याच्यात मैदानात मी माझ्या समाज समिती स्वतः आहे मी राजकारणात नाही जाणार मी उभा पण माझा समाज मी देणारा बनवून आहे आणि माझ्या समाजावर कुणीही अन्याय केल्याला मी सहन करणार मराठ्यांना अजिबात कोणाला घाबरायची गरज नाही कोणालाच पायाला नाही माझ्या मराठी कोणाच्या पाय पडायची गरज नाही कोणाचा पाय घालून घ्यायचा खंबीर तुम्ही माझ्या पाठीशी उभारा मी तुमच्या पाठीशी अजिबात अन्याय सहन करत नाही मी समाजावर अन्याय ने होऊन द्या तिच्यावर जीवन देतो अन्याय ने होऊ दे हे संभ्रम कसे रितीत विनाकार कुणीही संभ्रमात राहू नका तुम्हाला जे करायचं ते करा फक्त तुमच्या लेकराच्या सगळ्या सोयऱ्याचा अंबोल बाजून तो पाहिजे पहिल्यापासून माझं हेच म्हणणं आता तेच आणि त्याने ज्या बातम्या लिहिल्या त्याचा अर्थ त्योच होतो त्याचा पण अर्थ तेवढच होते महायुती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच ही बात ले ले, बात hmm. जी बातमी लावली त्याचा अर्थ तेच होतो हे दोन्ही आम्हाला सारखेच येत दोघांनी आमचा कार्यक्रम केलाय दोघांनी आमचं वटोला केले फिले आमच्या पोहराचे मुर्दे पाडण्याचं काम या दोघांनी केलंय त्याचा पण अर्थ तेच येत फक्त व्हायरल करणारे त्याचा अर्थाचा गैरअर्थ करून वेगळी बातमी पसरायला लागली कुठं मोठ उघडी नाही झाकली नाही झाकली को उघडी तुम्हाला ठेवतो कुठं जात कुठे माया, जा माया समाजाचं मी जिवंत आहे तोरबाट होऊन जाणार माझी तब्येत सुद्धा आता बरी आहे त्रास आहे मी आता ऍडमिट आहे संभाजीनगरला तब्येत बरी आहे त्रास सुरू आहे आणखी पण बरी आहे आता उपचार सारखे सुरू आहेत कालपासून सारख्या सलान बंद आहेत एक अर्धा घंटा सुद्धा सलाईन बंद नाहीये गोळ्या औषध बंद नाहीये सगळं सुरू आहे माझं शरीर उपोषणामुळे मायबाप मराठ्यांना इतका त्रास होतोय कधी माझं अंग गाठ पडतोय तर कधी गरम होतो पण मी चेहऱ्यावर माझ्या कधी शिव देत नाही मला किती त्रास माझ्या समाजात वाईट वाटत म्हणून मी माझ्या चेहऱ्यावर कितीच चे देत नाही हडकं पण दुखते पायाचे दुखते मांड्याचे दुखतेत कधी कधी रात्री अचानक माझी शिर पण पायाची ताकती माझं पूर्ण अंग दुखत तरीही मी समाजासाठी रात्रंदिवस बाहेर मी मरायला भेत नाही आणि मी कोणाची स्तुती करायला मोकळा नाही त्याच्यासाठी मी जीवची बाजी लोनला गेलो नाही दोन वेळेस मरणाच्या दाडातून बाहेर आणले यातल्या यांच्या उमेदवाराच्या भिमेदवाराच्या यांच्या स्तुती करायसाठी हे आंदोलन बांधणी केले मी माझ्या जातीची स्तुती करतो माझ्या जातीच्या अंगावर आलेले संकट मी जेवतो मी जिवंत आहे तोवर तुम्हाला समाजाची जागा पाठका नाही करणार यांनी मला हजारो करोड रुपये जरी दिले तरी मी तुमच्याशी गादर करू शकते त्याचा ठुकरून लावतोय मला गरज नाही कशी कोणी पदं दिले मला उद्या सकाळी मी म्हणलं कुणी तुम्हाला एखादा मंत्री करतो उद्या सकाळी तुमच्या दारात देऊ तरी मी त्याच्यावर लात मारतो मला गरज नाही माझ्या समाजामुळे मी तुमच्या सगळे संकट झालाय निभाय फक्त या उपोषणामुळे माझं शरीर मला साथ देत नाही तरी मी लढत राहतो या सगळ्या बातम्या पसरायला लागली त्याचा अर्थच असा होता की पुन्हा सांगतो महा युती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच याचा अर्थ पुढे असा होता की हे सारखेच आहे तिने दोघांनी आमचं वाटोळ केले त्याचा अर्थ असा पण त्याचा अर्थ दुसरे जोडले मूठ झाकलेली अहो वडील विधानसभेत दाखवतो दिना तुम्हाला पाठव हो। मराठा जर मी नाही देणारा बनविला तर नाव बदलून ठेवा मराठा मुस्लिम दलित बारा बरोबर जर एकत्र आले ना याचा सुपडा सापच केला म्हणून समजायचा नुसतं ब्याण्णव ते त्रियाण्णव मात्र समोर माझ्या एकट्या माय बाप मायबाप वर्ष वर्षी सगळीकडून झालं मला कदा की त्या टायमाला आता माझं तोंड थोडं कोरडं पडायला लागले आणि मी जास्त नाही बोलत जय शिवराय जय शिवराय धन्यवाद जय शिवराय